Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
तरुणीसमोर अश्लील हावभाव करणारा तरुण पोलिसांच्या जाळ्यात. महिला सुरक्षिततेला प्राधान्य, neral पोलिसांची जलद कारवाई. कर्जत कल्याण मार्गावरील डिकसळ येथील raigad हॉस्पिटलच्या जवळ तरुणीसमोर अश्लील हावभाव करून पळून जाणाऱ्या एका तरुणाला neral पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे अटक केली आहे. घटनेनंतर संबंधित तरुणीने neral police स्टेशनला तक्रार नोंदवली होती. पोलिसांनी महिला सुरक्षिततेला प्राधान्य देत अवघ्या काही तासात आरोपीला बदलापूरमधील सोनिवळी येथून अटक केली. 25 मार्च रोजी रात्री raigad हॉस्पिटलमध्ये काम करणारी महिला घरी जात असताना दुचाकीस्वाराने तिला रस्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवले आणि अश्लील हावभाव करून तिचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. घाबरलेल्या तरुणीने तात्काळ police ठाण्यात जाऊन तक्रार केली. neral police ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी तात्काळ CCTV फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेतला. महिला police उपनिरीक्षक प्राची पागे यांच्या पथकाने बदलापूर येथील सोनिवळी गावात जाऊन विजय चंद्रकुमार तेलगर या 34 वर्षीय आरोपीला त्याच्या घरी ताब्यात घेतले. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, neral.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.